नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आलो आहे कोकणात गावी. हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो आम्ही कोकणात जाणार आहोत, तर आम्ही आलो आता गावी. तर ज्या कामासाठी आलो होतो ते म्हणजे लग्नाचा सोमवार घालायचा बाकी होता, तर त्यासाठी आपण गावी आलो आहे. तर आज प प्रथम आपण वलई करून घेणार आहोत. पारंपरिक पद्धतीने कशी केली जाते, घराची वलई कशी केली जाते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. हे बघा, इकडं पाणी बिणी जमवून ठेवले. तर आज करणार आहोत. चला तर चालू करूया आपला आजचा व्हिडिओ. हे बघा, इकडं पाणी सर्व जमवून ठेवलं आहे, सर्व भरून ठेवले, टांबोऱ्या टिंबोऱ्या दोन ड्रम भरून ठेवले आहे. इकडे शेण आणून ठेवलं आहे ह्याच्यात. चला तर आपण आता जाऊया. हे दरवाजे बिरवाजे काढलेत सर्व इकडे. हे बघा, पहिल्यांदा इकडं आपण सर्व ढेपल्या काढून ठेवल्यात साईडच्या, काढायचे बाकी आहे तिकडे, आपण काढूया. हे आपले मॅडम
तुम्ही कुठले
आहेत, बाबा आपले
कोयतीची धार काढताय.
कोयतीला धार काढतायत. ढेपल्या येत नाही तर कोयतीची धार काढतायत. इकडे बघा मॅडम काय करताय. ढेपल्या सर्व काढून घेतल्याच्या नंतर आपण कुदलायला सुरुवात करणार आहोत. कुदलायला सुरुवात केली आम्ही. यूट्यूब व्हिडिओ बनवतो ना.
घ्यायचे.
थोडं काय की काय
तू काय करू नको या त्या मांजराचा जा
कुठल्या बाजाराचा
तू भारी दिसत याव याव करत असत.
याची वटीची काढताय.
दाराची नाही काय
हो मग.
एक वर्षात काही माणसात म्हणजे आपला साखरी दिला ठोकून ठोकून खाली काय सगळीच गेलं.
ते खाण्यास कपावून जातं ते.
एवढी एवढी वाटी आहे.
पूर्ण कुदलून झालाय.
ही बायाची
म्हणजे वलई.
बाया
काय बाया काय साडी कुठे हाय ना, काय नेसना कुठं हाय ना, काय पदर कुठं ना, काय कुठं टोपू
काय हो ते मरत नसला मग कुठला देती
मरत नाही तर काय.
त्यांचा ते साधणार नाही.
वलई संपूर्ण कुदलून झालेलं आहे. आता सारखं करायचं काम चालू आहे. वहिनी शेणकुला तयार करतायत. आता कुदलेल्या वलई
जात नाही.
शेणकुला टाकून आपला झालेला आहे. आता थोड्या वेळाने आपण नंतर चोप देणार आहोत त्याच्यावरती.
पाणी आहे अजून थोडं. शेणकोल्याचं पाणी
सर्व पाणी मुरलं की जमिनीमध्ये थोडं सुकं सुकं झालं की नंतर आपण परत चोप देणार त्याच्यावरती.
तिथं तिथं तर माझा हुरावता झाला.
कुठं? हां हां, येते ना.
तिथं नाही, तिथं खड्डा आहे.
नाही पण तसे हा टाकलं नाही तो काय कुठं तुंबत नाही का काय नाही.
तुंबत नाही.
मित्रांनो, आपली काल वलई करून झालेली आहे. आज फक्त चोपायचं आहे परत एकदा. काल आपण वलई करताना चांगला व्हिडिओ काढता काढता आला नाही पूर्ण व्हिडिओ, कारण की गावातली पण सर्व माणसं आलेली, म्हणजे आपल्या वडीतली वा वाडीतली, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ जास्त काढता आला नाही, कारण की ते काम करताना आपण व्हिडिओ काढणार तर बरोबर दिसत नाही. त्यामुळे आपण जास्त व्हिडिओ काढला नाही, थोडा थोडा व्हिडिओ काढला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण ही पारंपरिक वलई असते, तेवढे सर्व आपल्या वाड्यातली लोकं येतात, देवाची वलई असते, त्यामुळे सर्व मिळून ही वलई करतात. त्यामुळे जास्त व्हिडिओ काढला नाही, तुम्हाला दाखवण्यापुरता व्हिडिओ काढला आहे.
ठीक आहे, तर आज आपण जो काल केलेली वलई तिथे सर्व चोपणार आहोत. चला तर जाऊया, चोपून घेऊया. बाबा चोपतायत अगोदर आतमध्ये, आपण पण जाऊया, थोडं मदत करूया त्यांना. चला तर, आणि आता वलई कर केल्याच्या नंतर पहिले आतमध्ये शि आतमध्ये आपण जाऊ तेव्हा आपल्याला पाणी घेऊन जायला लागणार आहे पायावरती, कारण की देवाची वलई आहे, त्यामुळे जे ज्या ज्या वेळा आपण जाऊ दे पण त्या वेळी आपल्याला पायावरती पाणी घेऊन जायला लागणार आहे आतमध्ये. चला तर दाखवतो तुम्हाला कसं काय ते. आता घरात जाण्यापूर्वी आहे ना पायावर पाणी घेऊन जायला लागणार आहे, कारण हे पारंपरिक वलई आहे. बाबा चोपतायत आतमध्ये, तर आपण पण जरा चोपला घेऊ. साईडने चोपचू ना नंतरला, साईडून चोपचू ना नंतरला.
वा? मधीच तू मा मधीच घे, मी साईडला चोपला मग. बाबाचा घे बाबा. नाही, वजन आहे.
चला तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.